साधारण कार्यकर्त्याचं म्हणणं त्यांनी ऐकलं आणि सोबत. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांचा आज सकाळी नऊ वाजता जेव्हा मी घरचा टी व्ही ऑन केला तेव्हा हीच बातमी सगळ्यात पहिले त्या समाचारमध्ये मी पाहिली. संपूर्ण महाराष्ट्रात एक मोठा धक्का बसला आहे, हादरा बसलेला आहे. कारण की अजित पवार साहेब हे संपूर्ण महाराष्ट्राचे व देशाचे नेते होते. त्यांनी आपल्या कार्यकाळामध्ये असे कितीतरी कार्यकर्ता त्यांना त्यांना त्यांनी तयार केलेले आहे. अशा वेळेस जेव्हा जिल्हा परिषद इलेक्शन चालू आहे आणि आपल्या कार्यकर्त्याच्या प्रचारासाठी ते घरून निघाले व ज्या बारामतीमध्ये त्यांच्या सभा होत्या त्यांच्याच जागी त्यांच्या होम गावी त्यांचं आज हे असं निधन झालं. पूर्ण महाराष्ट्र आज शोकाकुल आहे. मी व माझ्या परिवारातर्फे वर्धा शहर नगर परिषद उपाध्यक्ष या नात्याने सर्व जनतेतर्फे मी त्यांना श्रद्धांजली व्यक्त करतो. अजित पवार साहेबांसोबत जेव्हा मी युवक काँग्रेसचा अध्यक्ष होतो तेव्हा त्यांच्यासोबत मला हेलिकॉप्टरमध्ये बसण्याचा एक संधी मिळाली. कारण की आर्वीला एक सभा होती, त्या सभेकरिता आपले स्वर्गीय डॉक्टर काळेसाहेब हे उमेदवार होते. त्यांच्या सभेसाठी शरद पवार साहेब आणि अजित पवार साहेब हे त्या सभेला आले होते. त्या सभेनंतर तिथून ते हिंगणघाटला जाणार होते. त्यावेळेस हेलिकॉप्टरपाशी मी होतो. मी फक्त एवढंच म्हटलं होतं त्यांना की दादा, मला हिंगणघाटपर्यंत यायचं आहे, मी ह्या जिल्ह्याचा युथ काँग्रेसचा अध्यक्ष आहे. तर त्यांनी ताबडतोब मला त्या त्यांच्यासोबत ते बसून घेतलेलं आहे. काही दिवस ते फोटोग्राफ वगैरे माझ्यापाशी होते. आणि म्हणजे एक साधारण कार्यकर्त्याचं म्हणणं त्यांनी ऐकलं आणि सोबतच ते मला घेऊन गेले हिंगणघाटला. हा माझा त्यांचा प्रवास आर्वी ते हिंगणघाटपर्यंत झालेला आहे.